आज मी तुम्हाला माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले, तर ज्यावेळी कराडला साहित्य संमेलन होतं त्यावेळी त्यांची माझी भेट झाली आणि कराडच्या साहित्य संमेलनात सांगितलं की आगामी 2 महिन्यामध्ये आपण मुख्यमंत्री होऊ शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि विशेष म्हणजे याला जे ग्रह लागतात ते एक गोष्ट, काही गोष्टी आपल्याला मी सांगून ठेवतो की ज्यांच्या पत्रिकेत 5 आकड्यात मंगळ आहे किंवा 1 आकड्यात रवी आहे आणि 5 आकड्यात रवी आहे, अशा व्यक्ती राजकारणात पुढे येतात. आणि सोपा नियम सांगतो, पत्रिकेत दुसऱ्या स्थानात, चौथ्या स्थानात, सहाव्या आणि 10व्या स्थानात ज्यांचा गुरु आहे त्या स्थानातल्या गुरुमुळे या व्यक्ती कोणत्या ना क्षेत्रात पुढे येतात आणि यशस्वी होतात. तेव्हा हा एक नियम आपण लक्षात ठेवावा.